स्वातंत्र्य माझे, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे. लाचखोरीचा कारभार बंद झालाच पाहिजे. बेकायदा सीमा चौक्या बंद झाल्याच पाहिजे. वाहतूकदारांची लूट रस्त्यात भर रस्त्यात झालेली थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
अधिकाऱ्यांची मुजोरी मनमानी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
आरटीओ अधिकाऱ्यांची मनमानी मुजोरी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
आरटीओच्या अधिकाऱ्यांची मनमानी मुजोरी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
चला बाहेर, चला सगळे, चला बाहेर. पहिले पायरी खाली चला, चला पायरीला खाली चला, सगळे पायरीला खाली चलो, सगळे खाली या. मला एक मी सोडून कोणीच वरती नको. सगळे खाली या, सगळे खाली या. या खाली चलो, नीचे चलो सर. हे बघा, फक्त आहे ना दहा किंवा बारा लोक जातील, ओके, त्याच्याशिवाय कोणी जाणार नाही. मी नावं घेतो त्या पद्धतीने या. मी स्वतः एक, योगेश कायस्थ दोन, समाधान तीन, सईद सर, वाजिद सर, तुम्ही या. पाटील सर कुठे आहेत? पाटील सर, तोष्णीवाल सर, हा. असं. तुमच्या चॉईसचे.
बरं आहे, तुमच्यासोबत होतो लई नाही तुमचा.
तुमच्या ट्रान्सपोर्टचे एक दोन जण घ्या अजून.
थोडं सारखा साईडला सारखा, साईडला सारखा, पार्टीचे लोक.
वंदे मातरम, वंदे मातरम, मालक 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 मालक. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा.
आता आम्ही आरटीओ कार्यालयात आलेलो आहे. या कार्यालयात सगळ्या सर्वसामान्य जनतेला आपलं लाईव्ह करण्याचा आणि व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी करण्याचा अधिकार असतो. हे बघा, हे संविधान आहे, उजव्या हाताला दाखवा हो. हे काही शोभेची वस्तू नाही.
हे नागरिकांना अधिकार दिले जावे म्हणून मुद्दाम या ऑफिसच्या छाताडावर लावलेली ती एक प्रत आहे, पण त्याचा अधिकार आम्हाला मिळू दिला जात नाही. अजून याच बरोबरीनं बरेच बोर्ड लावण्याची गरज असते, पण ते असतातच असं नसतं. आता बघा, इथं लाचलुचपतचा आहे का बोर्ड? नाही. विशाखा समितीचा आहे का बोर्ड? इथं विशाखा समितीचा बोर्ड पाहिजे, लाचलुचपतचा बोर्ड पाहिजे, तसलं काही नसतं. म्हणजे सगळं काय चाललेलं आहे माहिती का? अनागोंदी आणि मनमानी चालू आहे आणि हे सगळं सर्वत्र देशभर सुरू आहे. हा सगळा नोकरशाहीचा राज्यकारभार सुरू आहे. सामान्य जनांना अजिबात काहीच बोलता येत नाही. नेहमीची पद्धत ठरलेली, भावे एकटा दुकटा आला की त्याच्यावर तीनशे त्रेपन्नची केस करायला हे मोकळे होतात. जर बाई अधिकारी असेल तर तीनशे चोपन्न रेडी असतात. आणि महिलांना आम्हाला तुमचं म्हणणं आहे बरं का, महिला आरटीओच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनो आणि पोलीस मधल्या पण आणि सरकारी कार्यालयातल्या सगळ्या महिला कर्मचाऱ्यांनो, मी निक्षून सांगतो, परत परत खूप जबाबदारीने सांगतो. लाईव्ह चालू आहे का रे?
हो.
कोणाचं लाईव्ह चालू आहे? हा, जबाबदारीने सांगतो, सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल असो किंवा परमनंट असो, कर्मचारी आणि अधिकारी हे कर्मचारी आणि अधिकारीच असतात, ते पुरुष अथवा स्त्री अजिबात नसतात. त्यामुळे कोणत्याही महिलेनी अशी आरेरावी करू नये, दंडेली करू नये किंवा दांभिकपणानं सांगू नये मी महिला आहे, मी महिला आहे. महिला आहे तर घरात बसलं पाहिजे, चूल आणि मूल करत बसा. हो, खूप जबाबदारीनं विधान करतोय. ज्या महिलेला सार्वजनिक ठिकाणी जनतेच्या दरबारात लोकाभिमुख कारभार करताना आपल्या स्त्रीत्वाची ढाल करून पुढे यायचं असेल त्यांनी सरकारी नोकऱ्या करू नये. त्या फक्त अधिकारी किंवा कर्मचारीच आहेत, त्या महिला अजिबात नाही. धन्यवाद.
वंदे वंदे मातरम. पाटील साहेब पुढे चला हो. पाटील साहेब पुढे जाओ. संदीप पाटील तुम आगे बढ़ो.
हे चोरून काही जास्त लोक आत आले नाही ना आपले? मला अजिबात चालणार नाही, मी चर्चा न करता निघून जाईल. आपले बारा तेरा लोक घ्या फक्त, बाकी कोणी
चला.
जागा कमी आहे बरं आतमध्ये. एवढे बसणार एवढे बसणार नाही.
मोठ्या हॉलमध्ये घ्या ना.
कॅबिन बी बघा पैसे.
कॅबिन कॅबिन चेंज करा.
कॅबिनचे कॅबिन तरी चालतंय. कॅबिनचे बिल नाही.
फक्त
सगळे नका घुसू आतमध्ये, थोडीफार जागा राहू द्या.
या इकडं.
एकच मिनिट, एकच मिनिट,
गेलं की कोण?
एक मिनिट, एक मिनिट, आज जाऊ दे.
जितेंद्र भावे.
एकच मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
तुम्ही पुढे. मला परिवहन कोण आणि मोपो कोण?
जरा ये, थांबा, या बाजूला ये.
मोपोवाले जाऊ द्या.
आज जागाच नाही.
प्राईम न्यूजवर लाईव्ह दाखवतोय की भावे साहेबांचे जे काही प्रश्न आहेत आरटीओच्या संदर्भामध्ये, ते त्यांना आता ते विचारतील नेमका कोणते प्रश्न आहेत आणि ते कशा पद्धतीनं आरटीओच्या माध्यमातून उत्तर त्यांना मिळते हे आपण
निवेदन कोणाकडे?
इकडे आहे, इकडे.
हा, नाही इकडे.
काय आता
निवेदन मागे.
या पुढं अजून, या पुढं.
त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे.
तुम्ही बिनकामी नाही होता, सगळं मान्य झालं आणि बिनकामी म्हणजे नाही, तुम्ही काय शब्द म्हणताय बिनकामी सगळे म्हणजे? शब्द वापरले बिनकामी आले. काय बोलते काय नाही, तुम्ही शब्द म्हणजे बिनकामी लोक आहेत म्हणजे.
थांबा, आपण आहे ना सर, वन बाय वन जाऊ.
मी हप्ता देतो सर.
आणि कोणी तुमचे मोबाईल बिबाईल चालू ठेवू नका.
माझा त्रास मला माहिती.
तुमचे पर्सनल काम असतील त्यांनी घरी घेऊन जा. अजिबात त्रास देऊ नका.
फोनवर सांगतो मी, तीन हजार घेतो माझ्याकडून किती असतात.
कोणी बाहेर बोलणार त्यांना जाऊ द्या बरं घरी.
गिरी साहेब, सर का तिकडे.
बिनकामी लोक आहेत. हा?
सर, आरटीओ कार्यालयाबद्दलची आमची भावना ही पहिल्यांदा आम्ही व्यक्त करतो. या कार्यालयात मध्यस्थाशिवाय आम्ही सामान्य नागरिक, जे संविधानानं या देशाचे मालक आहोत, आम्हाला इथे येता येत नाही निधड्या छातीने आणि आम्हाला काम बाहेर मिळतं. ही अरेरावी अगदी शिपायापासून तर वरच्या टॉपच्या अधिकाऱ्यापर्यंत या अरेरावीचा आम्हाला सामना करावा लागतो. महिला अधिकारी असेल तर ती तुमच्यापेक्षा जास्त भयानक पद्धतीने ती रिॲक्ट होत असते आणि आम्हाला तो फीलच येत नाही की आम्ही या देशाचे मालक आहोत. आम्ही अतिशय गुलामीत जगत असल्यासारखं फिलिंग आहे आरटीओ कार्यालयाचं. दुसरी गोष्ट, हे निवेदन वगैरे जे आहेत ना, फॉर्मॅलिटी बनून राहिलेले आहेत. हा व्यवसाय करणारा माणूस सगळाच कायदेशीर व्यवसाय करतो का, असं जर तुम्ही प्रश्न विचारला, अजिबात नाही. तो बेकायदेशीर.